आला का गा? आला नाही? चाटेलच आहे बेटे. समदा आयुष्य गेलं वाट पाहण्यात, पण नाही आला. नेमका आला. हा, तुलाही वाटत असेल आज हा एकटा कसा आला. बुढी गेली, तेरवी करून आलो. म्हणलं सकाळी जावं आणि संध्याकाळी घरी यावं, तेच आपलं. येणं गा, येणं येणं. आ हा, हे पाकडे आता एक तर तू नाही, नाही तर मी नाही. हा, हाय पोरग सून हाय, पण तू नाही आला तर समजा महाराष्ट्रातल्या त्या त्या शेतकऱ्यांचं कसं होईल, त्यांच्या कुटुंबाचं कसं होईल? माया माया संपलं, समजा आयुष्य गेलं. हा, वाट पाहिणे. हो, हा हा, जलम ददाती जीवनम, जलम विना मरण म्हणतात ना. तोची नेमकात येतो पावसाळा, आता तोची नेमाची येतो दुष्काळ, असं मनाची वेळ आली रे. हो, आपला रोजचा नितनियमानं सकाळी येऊन बसतो आबाळाकडे पाहत आणि म्हणतो, आला का गा, आला. हा पोरग सून वाट पाहत असेल. हो, वाट पाहत असेल ना. हा, माय तात्या बाई, अहो 13 तर दिवस हो ना. अहो पा, दिवस उजाडला नाही तर तात्या येऊन बसले. आता झालं सुरू. अहो तात्या, अहो तात्या, तुम्हाला माई आलाय. उठा तात्या, चला घरी. अहो चला ना, सांगा ना हो तात्याला, सांगा ना. तात्या उठा, झाला आता. आता बुडी गेली, तुम्ही कवा जाता? उठा, आम्ही आमचं पाहून घेऊ. हो, अरे नाही आला तर चालते तो, जगूनच राहिलो ना आम्ही. आता तुमचं समजा आयुष्य गेलं. जाऊ दे, येईन बुडा घरी. तात्या संध्याकाळ झाली का घरी यायचं. हा
क्या बात.
चला. आ संध्याकाळ झाली का घरी यायचं. काय राहिलं? येतो ना, येतो. आ हा, आता एक तर तू नाही, नाही तर मी नाही. आता या लोकांनी पाणी अडवलं पाहिजे, जिरवलं पाहिजे, पाण्याची स्वच्छता राखली पाहिजे. हे समज कळत रे, वळत नाही. सगळं कळत, वळत नाही, सगळ्यांना माहिती आहे. काय आम्हीच दोषी, आम्ही मनुष्य दोषी हो. झाडं तोडली म्हणून हे भुगून राहिलो, म्हणून यायची वेळ पडली. ये ना गा, ये ना, ये ना. हे बा, एक तर तू नाही, नाही तर मी नाही. हा रात्र झाली म्हणते. हा एक तर तू नाही, नाही तर मी नाही. ये ना गा, ये ना, ये ना, ये ना, ये ना.